नमस्कार. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे. तुळशीला आपण दिवा लावतो. तांदूळ हे लक्ष्मीला प्रिय आहे. शास्त्रात पण तांदळाला पूर्णतेचं, शुद्धतेचं प्रतीक मानलं गेलं आहे. तांदूळ हा अखंड असला पाहिजे, तुकडा की तांदूळ वापरायचा नाही. म्हणून तुळशीला दिवा लावताना दिव्याखाली तांदूळ जरूर ठेवावे. तांदूळ हा अखंड घ्यायचा, तुटलेला तुकडा तांदूळ घ्यायचा नाही. दिव्याखाली तांदूळ ठेवल्यामुळे घरात लक्ष्मी नांदते, घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, आहे ती लक्ष्मी पुरून उरते. तसंच घरातली दरिद्रता नाहीशी होण्यास खूप मदत होते. म्हणून तुळशीला दिवा लावताना आठवणीने दिव्याखाली अखंड तांदूळ ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.